हे कुठले आंबे?
आम्ही आता कर्जतमध्ये पोचलेलो आहोत. तर जाता जाता खूप भूक लागल्यामुळे घरून आणलेलं जेवण आम्ही गाडीमध्ये जेवलो आणि मग निघालो आहोत आम्ही जायला पारसला.
नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत कर्जतमध्ये. कर्जतमध्ये पारस दुकानाला भेट द्यायचं आहे. तर आता जेवण घरचंच आणलं होतं, ते जेवण घेतलेलं आहे. हे बघा आता <laughs> ओवीचं मध्ये मध्ये चालू आहे. त्याचप्रमाणे पारस दुकानामध्ये कर्जतच्या साड्यांचं दुकान आहे, तर तिथे बस्ते बांधले जातात. पण आता स्कीम लागलेली आहे, जुन्या साडीवरती नवीन साडी घेऊन जा. स्कीमचा लाभ घेण्यासाठी मी निघालेले आहे. त्याचप्रमाणे डीमार्टला सुद्धा जाणार आहोत. तर कर्जतमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. आता दुकानामध्ये जायला साधारणतः 10 एक मिनिटं फक्त लागतील. तिथे खूप ट्रॅफिक आहे इथे, म्हणून मध्ये मध्ये थांबायला लागतोय. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, काय काय खरेदी करतोय आणि कसं होणार आहे आजचा ब्लॉग. इकडे पहा, भरपूर अशी ट्रॅफिक लागलेली आहे आणि मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे. इकडे सगळं हिरवं झालेलं आहे.
हॅलो गाईस, आता पाऊस पडणार.
काय पडणार?
पाऊस.
पाऊस पडणार?
हा.
हो का? ओवी कर्जतमधनं काय घेणार आहे?
खेळणं.
खेळणं. आणि काय घेणार?
लेगो लेगो कंपास कंपास.
जेव, चल जेव, तू जेव.
अम्मा लेगो घेणार.
कर्जतमध्ये शिरल्यानंतर पहा, कर्जतमधला पंढरपूर म्हणजे आळंदी हे दिसलं, म्हणजेच विठ्ठलाची छान अशी भव्य मूर्ती दिसलेली आहे आणि खूप सुंदर तिथलं वातावरण झालं होतं. त्या मन प्रसन्न करणारं असं सगळं वातावरण होतं. तुम्ही तिथे गेलात तर हा मोठं असं भव्य मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल.
मोठं आहे ना?
आणि आता आपण कर्जतला पारस दुकानच्या शेजारी पोचलेलो आहोत. तर चला.
तर काव्य ओवी ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पारसमध्ये पोहोचलेलो आहोत कर्जत. हा पहा पारस क्लॉथ स्टोर.
सगळे सिंगल सिंगल पीस आहेत. सगळे 9,500 10,000च्या रेंज आहेत. आता 5,995, 5,595 अशा रेंजमध्ये.
आणि आपल्या ह्याच्यामधल्या दुसऱ्या हा ही किती रेंज आहे?
फ्रेशमधल्या पण पण तुम्हाला आता
आता ओवीला कुठे जायचंय सांग?
आता
डिमांड ना, डीमार्ट.
आम्ही डीमार्टमध्ये आलेलो आहोत, सामान खरेदी करतोय. काय झालं? कसला लेगो? ती नाही तो पहिले सांग मला. 300 रुपयाला नाही बाप्पा, नाही घेणार.
अरे मम्मा मोठा आहे म्हणून.
मला नको सांगू.
मम्मा मम्मा बघू दे, बघू. मम्मा.
चल.
आता डीमार्टमधनं सामान खरेदी झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. घरी जाता जाता पॉपकॉर्न घेतलेले आहेत खायला डीमार्टमधले आणि आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी, कारण की बरीच खरेदी झालेली आहे. पारसमधली पण खरेदी मस्त झालेली आहे. तर आता जाताना जर का कर्जतमध्ये आम्हाला इथे ज्या रानामधल्या भाज्या किंवा असं मिळाल्या तर तिथे बघायला जात आहे मी आणि तिथनं बघूया काय काय मिळते आपल्याला.
हे कुठले आंबे? हापूस आंबा
जांभळे गोड आहे.
कसा डझन हापूस?
400 रुपये.
हापूस आहे तो.
हापूस आहे.
आणि ह्या बिटक्या
या 150 रुपये किलो.
किलो डझनवरी नाही का? आणि कंटोली कशी आहे?
कंटोले 120 आहे, 100 ने लावते.
सगळा किलोवरतीच का?
पाव किलो हो.
पाव किलो कसा?
120 आहेत.
पाव किलोचे 120.
100ला पाव. हा, 100ला लावते.
बापरे. आणि हे आंबे कसे? हे कसे आंबे?
350 रुपये डझन.
कशी येणार नक्की?
300ने लावतो घ्या. आंबे चांगले आहेत.
हे नक्की कशी कंट्रोल देणार?
100ने देईन ताई.
कर्जतमधनं जाताना आता खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे आम्ही जरासं नाश्ता करतोय. तर इथे मुलांना गार्डन पण खूप छान आहे, त्यामुळे इथे गार्डनच्या ह्याच्यामध्ये हॉटेलमध्ये आलो थोडं नाश्ता करायला. काव्या थांब, काव्या, ए काव्या ह्याच्यात बस, ह्याच्यात माऊ ह्याच्यात बस, ह्याच्यात पाळण्यात. हां बस घे. ये थांब पहिले इथे का. हॅलो हॅलो दाखव मला, हॅलो दाखव, हॅलो स्वतः. ये जोरात जोर, पाठीमागे जा, पाठीमागे जा पटकन.
हॉटेलमध्ये गार्डन खूप छान आहे, मुलांसाठी खरंच खूप छान सुंदर आहे. ओय पडशील तशी तशी नको. तिकडे बघा ओवीचं भाऊ तिथला ना तिथे का त्याच्या सरपंचीचा आ कुठे पाणी आहे?
अरे हा बोलते, हा माहित कोणतरी बोलते पाणीला शुशू बोलते. जाऊनच देत नव्हतं आम्हाला.
हा जा. ए शी. हा ये चल ये चल.
काय झालं?
तो थुंकतोय नुसता तो बघ. आता नाश्ता करून घरी निघालेलो आहोत. तर आजचा टूर इथे जवळजवळपास संपत आलेला आहे.
आपण तो 100.
घरी पोहोचलेलो आहोत. रात्री संध्याकाळचे झाले होते रात्रीचे झाले होते 7:30 7:45 घरी पोहोचताना. तर घरी पोहोचले आणि पहिले ओवीचं वगैरे सगळे हातपाय वगैरे धुतले, आमचे हातपाय वगैरे धुवून झालेले आहेत. आणि आत्ता घरातलं लगेच जेवण करायला घेतलं आहे, कारण सकाळी जेवण मी नेलं होतं बनवून आणि आत्ता संध्याकाळचं रात्रीचं जेवणसुद्धा बनवत आहे. ते आमटी करायला ठेवलेली आहे बघा, आणि ते भात झालेला आहे, भाकरी आहे शिल्लक, तर आता ते खाऊन घेतो. दुपारचं जेवण झालं होतं, सकाळची भाकरी ह्यांनी खाल्ली होती इथेच आणि इथं रात्रीचं जेवण मी केलं. त्यानंतर संध्याकाळचं थोडंसं नाश्ता बाहेरचं केलं होतं, कारण की मुलांना थोडी भूक लागली होती म्हणून. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.